नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. नेता म्हणजे फक्त पद नव्हे, संकटाच्या काळात आपल्या माणसांच्या डोळ्यातले अश्रू पुसणारा, त्यांच्या दुखावलेल्या मनाला आधार देणारा माणूस म्हणजे नेता. याचे जिवंत उदाहरण कराड उत्तरमध्ये पाहायला मिळालं. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांनी यावर्षी एक वेगळी दिवाळी उजळली. मागील वर्षभरात कराड उत्तर मतदारसंघातील अनेक कुटुंबावर दुःखाचे सावट पसरले होते. घरातील प्रिय व्यक्तींच्या निधनामुळे, गंभीर दुर्घटनामुळे किंवा वैयक्तिक आपत्तीमुळे अनेक घरी दिवाळी साजरी करण्याचा उत्साहच हरवला होता. अशाच दोन हजार चारशे दुःखित कुटुंबांना दिवाळी फराळ घरपोच नेऊन रामकृष्ण वेताळ यांनी फक्त दिवाळी फराळ दिला नाही, तर उजेड, माया आणि आधार देखील दिला. काहींच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं, तर काहींच्या डोळ्यात न बोलता येणारे अश्रू चमकले. भाऊ आमचा हक्काचा माणूस आहे, हे शब्द प्रत्येक घरातून ऐकू आले. सामान्यतः दिवाळी भेटी अधिकारी, पदाधिकारी, मोठ्या लोकांमध्ये देवाणघेवाण होतात, पण दुःखाच्या सावलीत जगणाऱ्या घरात जाऊन दिवाळी पोहोचवणारा नेता क्वचितच दिसतो. वेताळ यांनी दाखवून दिलं की नेतृत्व हे केवळ राजकारण्यानं नव्हे, तर माणुसकीने इतिहासात नोंदलं जातं. कराड उत्तरमध्ये ते यापूर्वीही रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, क्रीडापटूंना मदत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवणे असे लोकाभिमुख उपक्रम राबवत असतात. पण यावर्षी दुःखितांची दिवाळी गोड करणारा उपक्रम हा त्यांच्या माणुसकीच्या प्रतिमेला आणखी तेज देऊन गेला. भाऊ आमचा हक्काचा माणूस. दुःखाच्या क्षणी माणूस एकटा पडतो, ओळखीचे लोकही दूर जातात, पण अशा वेळी दारी माया घेऊन आलेला माणूस तोच खरा आपला, हे रामकृष्ण वेताळ यांच्या भेटीने पुन्हा सिद्ध झाले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.